खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
पळशी झाशी येथील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक यांचे रिक्त पदे भरण्याची गावकऱ्यांची मागणी. आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी पळशी झाशी येथील नागरिकांनी गट शिक्षणाधिकारी माननीय माधवजी पायघन साहेब, पंचायत समिती संग्रामपूर यांना लेखी निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की, पळशी झाशी येथील मराठी पूर्व उच्च प्राथमिक शाळा जिल्हा परिषद पळशी झाशी येथील मुख्याध्यापक व शिक्षक यांचे पद रिक्त आहेत. हे पद रिक्त असल्यामुळे गावातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. आमच्या गावाच्या शाळेतील 1 ते 7 वर्ग असून 6 शिक्षक आहेत व शाळेला मुख्याध्यापक नाहीत. आज रोजी एक शिक्षक व एक मुख्याध्यापक हे पद रिक्त आहे. तरी आमच्या विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी शाळेला मुख्याध्यापक व शिक्षक देण्यात यावे. आमची शाळा माझी सुंदर शाळा या कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यातून प्रथम क्रमांक आला आहे. त्यामुळे शिक्षणाअभावी आमच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. आपण आमच्या मागण्यांचा विचार केला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने आपल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये आम्हाला नाईलाजास्तव मुलांची शाळा भरवावी लागेल. या आंदोलनात गावातील विद्यार्थी व शाळा व्यवस्थापन समितीसह मुलांचे पालक, माता व गावातील नागरिक हे लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असल्याचा इशाराही यावेळी प्रशासनाला पळशी झाशी गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी पळशी गावच्या सरपंच प्रियंका मेटांगे, तंटामुक्ती अध्यक्ष संजय मारोडे, अभयसिंह मारोडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष निकिता गिरी, उपाध्यक्षा मुक्ता चितोडे यासह गावातील नागरिकांच्या सह्या आहेत. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.